आपण पाहत आहात KS news Marathi.
माडग्याळ तालुका जत येथील बाळूमामा इलेक्ट्रिकल दुकानाला अचानक आग लागून 25 ते 30 लाखांचे नुकसान. माडग्याळ तालुका जत येथील बाळूमामा इलेक्ट्रिकल दुकान रात्री 12 वाजता आग लागून दुकान जळून खाक झाल्याने 20 ते 25 लाखाचे नुकसान प्राथमिक झाल्याचा अंदाज आहे. याबाबत अधिक माहिती अशी, माडग्याळ तालुका जत येथील बाळूमामा इलेक्ट्रिकल दुकान कुशाबा अशोक रोडे यांचे 5 वर्षापासून इलेक्ट्रिकल दुकान आहे. ते दुकानात सचिन रोडे आणि सतीश संतोष खर्जे हे काल 5 वाजता दुकान बंद करून गेले होते. त्यानंतर रात्री 12 वाजता घटना दुकान जळाल्याची माहिती सचिन रोडे आणि संतोष खर्जे यांना फोनवरून माहिती मिळाली. अचानक झालेल्या नुकसानीमुळे रोडे कुटुंबियांचे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेची नोंद उमदी पोलिसात झाली आहे. घटनेचा तपास उमदी पोलीस करत आहेत.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.